अहिल्यानगर शहरातील पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांच्या शासकीय वसाहतीसाठी राज्य शासनाच्या मार्फत 115 कोटी रुपयांचा निधी मंजूर झाला आहे. लालटाकी रोडवरील पोलीस मुख्यालयाच्या जागेत असलेल्या पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांच्या शासकीय वसाहतीची दुरवस्था झाली होती. त्यामुळे या ठिकाणी नवीन इमारत आणि पोलीस निवासस्थानाच्या नव्या बांधकामासाठी मंजुरी मिळावी यासाठी शहराचे आमदार संग्राम जगताप यांनी मुख्यमंत्र्यांसह उपमुख्यमंत्र्यांकडे 2023 पासून पाठपुरावा केला होता. त्यांच्या पाठपुराव्याला यश आलं असून 320 फ्लॅट बांधण्यासाठी 115 कोटी रुपयांचा निधी शासनानं मंजूर केला आहे. शासनानं निधी मंजूर केल्याबाबतची माहिती आमदार संग्राम जगताप यांनी दिली.
मध्ये बरेच वर्ष याचा पाठपुरावठा आमच्या वतीनं सुरू होता. सन 1917मध्ये ही पोलीस वसाहत या ठिकाणी उभा राहिली. इंग्रजांच्या काळामध्ये, ब्रिटिश काळामध्ये ही उभा राहिली होती आणि त्याचा सातत्याने आमच्या पोलीस कर्मचारी परिवार असतील, त्यांचे बांधव असतील, यांच्या वतीने पाठपुरावठा चालू होता की आता राज्य सरकारने याचं कुठेतरी पुनर्बांधणी केली पाहिजे आणि त्याच्याकरता काही अनेक वेळेला पाठपुरावठा केला. पण 2021-22 पासून याला प्रस्ताव तत्कालीन पोलीस अधीक्षक साहेबांनी प्रस्ताव बनवला, त्याची मान्यता नाशिकला गेली, नाशिकवरनं डीजी ऑफिसला गेली, अशा वेगवेगळ्या मान्यता मिळत मिळत तो प्रस्ताव राज्य सरकारच्या दरबारी पोहोचला आणि त्याचा पाठपुरावठा करण्याचं काम 2022 पासून आम्ही सातत्याने केलं आणि आज कुठेतरी त्याला मुहूर्त हा महायुती सरकारच्या माध्यमातून मिळालेला आहे. निश्चित महायुती सरकार हे सर्वसामान्यांचं सरकार आहे, जनतेचं सरकार आहे, महाराष्ट्राच्या हिताचं सरकार आहे आणि म्हणून कुठेतरी आज हे संपूर्ण काम आज आपल्याला मार्गी लावायला पाहायला मिळतंय. याच्यामध्ये आपण जर पाहिलं तर तालुका स्तरावरती असे पोलिसांचे घरकुल झालेले होते की जिथं पोलीस वसाहत तयार झालेले आहेत, पण शहर हे जिल्ह्याचं ठिकाण असताना देखील हा कुठेतरी अभाव आपल्याकडे पाहायला मिळत होता. तिथे दुर्दैवी प्रकार देखील काही 2019 मध्ये घडले, त्याच्या अगोदरही घडलेले आहेत आणि त्यामुळे पोलिसांना कुठेतरी हे सातत्याने राज्याचं संरक्षण करण्याचं काम हे पोलीस दल करत असतं, पण त्यांनाच कुठेतरी त्या कुटुंबाला वाटायचं की आपली व्यवस्था होत नाही, शासन आपल्याकडे लक्ष देत नाही, असं देखील अनेक वेळा पोलिसांच्या कुटुंबामध्ये दबक्या आवाजामध्ये चर्चा ही आमच्यासारख्याला देखील ऐकायला मिळायची आणि त्याचा पाठपुरावठा करण्याचं काम हे आज आपल्याला झालेलं पाहायला मिळतंय. याच्यामध्ये योगदान आताचे असणारे तत्कालीन पोलीस अधीक्षक असतील, आत्ताचे ओला साहेब असतील, याच्यामध्ये पालकमंत्री विखे साहेब असतील, अजितदादा आणि विशेष करून या ठिकाणी गृहमंत्री तथा राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, या सगळ्यांचं योगदान या संपूर्ण कामामध्ये लागलेलं आहे. त्यामुळे राज्य सरकारचे आमच्या अहिल्यानगरच्या वतीनं, अहिल्यानगरच्या पोलीस बांधवांच्या वतीनं मी त्यांचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो.
S9 मीडियासाठी प्रतिनिधी सार्थक थोरात, अहिल्यानगर.